नमस्कार. अहो रूपम अहो ध्वनिः येन केन प्रकारेण मिष्टान्नम इतरे जनाः शिरसी मा लिख मा लिख मा लिख. या उक्ती आपण ऐकलेल्या असतात, आपण त्या वापरतो सुद्धा, पण त्यांचा संदर्भ कोणता ते बघूया आजच्या भागात. मी Manjiri Dhamankar संस्कृतीधन चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपण काही नर्मविनोद, उपरोध, उपहास असलेली सुभाषितं बघणार आहोत. यापैकी बहुतेकांचा शेवटचा चरण काही जणांना माहिती असेल. उष्ट्राणां वै विवाहेषु गीतं गायन्ति गर्दभाः परस्परं प्रशंसन्ति अहो रूपम अहो ध्वनिः. उंटांच्या लग्नात गाढवे गीतांचे गायन करीती, काय रूप किती गोड ध्वनी हा परस्परांना प्रशंसती. उंटांच्या लग्नात गाढवं गाणी म्हणतात आणि दोघेही एकमेकांची स्तुती करतात. गाढवं उंटांना म्हणतात, आहा हा हा, काय हे तुमचं देखणं रूप. आणि उंट गाढवांना म्हणतात, वा वा वा, काय गोड आहे हो तुमचा आवाज. आता उंट आणि गाढवं यांच्यात इतर कितीही गुण असले तरी उंटाचं रूप आणि गाढवाचा आवाज हे गुण काही स्तुती करण्यासारखे नक्कीच नाही आहेत. पण इंग्रजीत म्हणतात त्याप्रमाणे you pat my back I'll pat yours असा हा प्रकार आपल्याला आजूबाजूला नेहमीच बघायला मिळतो. चतुर सखी मे भर्ता यद लिखति सः तत्परो न वाचयति तस्मादपि अधिको मे स्वयमपि लिखितं स्वयमपि न वाचयति. चतुर सखी नवरा माझा लिहितो ते कोणी न वाचू शके, त्याहून माझा चतुरच गे लिहिले आपण न वाचू शके. दोन मैत्रिणी आपापल्या नवऱ्यांचं कौतुक करतायत. एक म्हणते, अगं सखे, माझा नवरा इतका चतुर आहे की त्यांनी लिहिलेलं इतर कोणी वाचू शकत नाही. तिच्यावर कुरघोडी करण्याकरता दुसरी म्हणते, हॅ अगं हे तर काहीच नाही, माझा पती तर तुझ्या पतीपेक्षा खूपच जास्त चतुर आहे, कारण तो जे लिहितो ते इतरांनाच काय पण त्याला स्वतःलाही वाचता येत नाही. कन्या वरयते रूपम माता वित्तम पिताश्रुतम बांधवाः कुलमिच्छन्ति मिष्टान्नम इतरे जनाः. कन्या पाही रूपवराचे वडील शिक्षण धन आई, आप्त पाहती कुल इतरांना सुरस भोजनाची घाई.
लग्न करताना वर सुस्वरूप आहे की नाही हे वधूच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. त्याचं शिक्षण किती झालंय हे वधूपिता बघतो. त्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे ना याची आईला काळजी असते. तो चांगल्या प्रतिष्ठित कुळातला असला तर आपल्यालाही मिरवता येईल अशी नातेवाईकांना आशा असते. आणि लग्नाला आलेल्या इतर पाहुण्यांना मात्र फक्त पक्वान्नांच्या जेवणातच रस असतो. घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्यात रासभरोहणम येन केन प्रकारेण प्रसिद्ध पुरुषो भवेत. घट फोडावा पट फाडावा गाढवावरी व्हावे स्वार, कोणताही मार्ग घ्यावा प्रसिद्धी मिळवावी फार. अंगी कर्तृत्व नसलं तरी प्रसिद्धीच्या हव्यासापोटी माणूस काहीही करायला तयार असतो. अगदी नकारात्मक प्रसिद्धीचं सुद्धा त्याला वावडं नसतं. हे स्पष्ट करताना सुभाषितकार उपरोधाने काय म्हणतोय? पाहिजे तर मडकं फोडावं, कपडे फाडावेत किंवा अगदी गाढवावर सुद्धा बसावं, पण कोणत्या ना कोणत्या प्रकारे माणसाने प्रसिद्धी नक्की मिळवावी. इतर तापशतानि यथेच्छया वितर तानि सहे चतुरानन, अरसिकेषु कवित्व निवेदनम शिरसी मा लिख मा लिख मा लिख. तुला हवे ते त्रास शेकडो देई विधात्या साहीन मी चिंताच नको. अरसिकाला काव्य सांगणे परंतु भाळी लिहू नको रे लिहू नको मुळी लिहू नको. हे ब्रह्मदेवा, तुला हवे ते इतर शेकडो ताप त्रास तू मला दे, म्हणजे माझ्या भाग्यात लिही, ते मी सहन करीन, पण एखाद्या अरसिक माणसापुढे कविता सादर करण्याचा त्रास मात्र कृपा करून माझ्या कपाळी लिहू नकोस. हा खरोखर किती मोठा ताप आहे हे कलाकारांना चांगलंच ठाऊक असतं. सुभाषितकाराची कळकळ जाणवावी म्हणून तो मा लिख म्हणजे लिहू नको हे एकदा सांगून थांबला नाहीये, तर ते त्यांनी त्रिवार सांगितलंय. कवी काव्याचं श्रेष्ठत्व बघूया पुढच्या भागामध्ये. ही सुभाषितं त्यांचे अनुवाद ऐकता ऐकता वाचायचे पण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो मजकूर दिलेला आहे, तो नक्की वाचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशीच छान सुभाषितं त्यांचे अनुवाद अर्थ जाणून घेण्यासाठी चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.